हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांची जयंती हिंदू एकता तर्फे साजर नाशिक मेवाड रत्न हिंदू सूर्य महाराणा प्रताप यांची चारशे पंच्याऐंशीवी जयंती हिंदू एकता आंदोलन पक्ष व महाराष्ट्र कातारी शिकलकर समाज संघाच्या वतीने शहीद भगतसिंग चौक द्वारका सर्कल येथे मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली ज्येष्ठ शुद्ध तृतीया या हिंदू तिथीप्रमाणे सालाबादाप्रमाणे महाराणा प्रताप प्रता जयंती शहरात मोठ्या जल्लोषात साजरी करण्यात येते या प्रसंगी प्रसिद्ध हृदयतज्ज्ञ डॉक्टर अनिरुद्ध धर्माधिकारी साहेब जयंती उत्सव समिती अध्यक्ष मनीष गिरासे व हिंदू एकता आंदोलन पक्ष तथा अखिल महाराष्ट्र कातारी शिकलकर समाज संघाचे राष्ट्रीय अध्यक्ष रामसिंग बावरी यांच्या हस्ते महाराणा प्रतापसिंग यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून अभिवादन करण्यात आले यावेळी संपूर्ण द्वारका परिसर महाराणांच्या आरतीने जयघोषाने दुमदुमून गेला होता या आनंदी समयी उपस्थित सर्वांना पेढे शुभप्रसंगी हिंदू एकता व कातारी किरण सिंग पवार प्रकाश खिची मंगला पवार विजय पवार भारत सदाभैया विक्की राठोड करण सिंग बावरी अनिल जाधव कृष्णा आवटी राजेंद्र समशेर किशोर बागमार नितीन खैरनार प्रियंका अहिरराव छानाबाई बावरी स्वप्नील काथवटे राजपूत समाजाचे जितेंद्र गिरासे जयप्रकाश गिरासे जयदीप राजपूत जितेंद्र सिसोदिया धर्मा साळुंके सुनील परदेशी रत्नदीप सिसोदिया जगतसिंग जाधव नाना जाधव छत्रपाल सिसोदिया प्रेमसिंग राजपूत बाळासाहेब मगर जयपाल गिरासे यांसह असंख्य समाजबांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते